नमस्कार मंडळी, श्रीज मीडियामध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण शिवमहिम्न स्तोत्र पुढच्या ज्या ओव्या आहेत त्या घेणार आहोत. कालच्या याच्यात थोडी एक लक्षात नव्हतं माझ्या किंवा चुकून राहिलेलं, कालची ओवी मी परत घेते. अतित पंथानन, पंथानन, नच्यावर जो अनुस्वार आहे त्याचा उच्चार न करायचा आहे. नच्या वर जो अनुस्वार आहे त्याचा उच्चार न. तवच महिमा वांग, वांगच्या खाली एक रेष, मनसयोच्या खाली एक रेष. मनसयो शब्दाची खोड करायची आहे. वांग मनसयो. अतीत पंथानन तवच महिमा वांग मनसयो. पुढे अत द्वया, द्व दला व द्वया, अत शब्दाची खोड करा. द्वया शब्दाच्या खाली एक रेष, प्रत्याम शब्दाच्या खाली एक रेष. यच्यावर जो अनुस्वार आहे त्याचा उच्चार म करायचा, यम. यच्यावर अनुस्वार म उच्चार. चकित मभिधत्ते श्रुतिरपि, चकित मभिधत्ते श्रुतिरपि. पुढे स कस्य स्तोतव्य, स्तोतच्या खाली एक रेष, स्तोच्या खाली एक रेष, तव्यच्या खाली एक रेष, स्तोतव्य. कतिविध, कतीच्या खाली एक रेष, विधच्या खाली एक रेष, गुण शब्दाची खोड करा. कति विध गुण कस्य विषय. पदे त्वर्वाचिने, रचा रफार आधी त्वर म्हणताना त्वर वाचिने नंतर घ्या, त्वर आधी घ्या, वाचिने नंतर घ्या. पतित नमन कस्य न वच म्हणताना अतित पंथानंतवच महिमा वांग मनसयो अतद्वया व्रत्यां यं चकितमभिधत्ते श्रुतिरपि. सकस्य स्तोतव्य कतिविध गुणकस्य विषय पदे त्वर्वाचीने पतितनमकस्य न वच. पुढे मधु स्फीता, मधुच्या खाली एक रेष, स्फीता शब्दाची खोड करा. वाच परम ममृत, परमच्या खाली एक रेष, ममृत शब्दाची खोड करा. मधुस्फीता वाच परम ममृत निर्मित वत, निर्मितीच्या खाली एक रेष, वथ शब्दाची खोड करा. तव ब्रह्मण, ब्रह्मा म्हणतो की नाही आपण, त्यातलं ब्रह्मण न हलंत आहे, नचा उच्चार दीर्घ करायचा नाही. तव ब्रह्मण किम, कीच्यावर अनुस्वार म उच्चार, किम. तव ब्रह्मण किम वागपि सुरगुरोर, सुर गुरोर, गुरोर रचा रफार आधी सुरो गुरोर विस्मय पदम, सुरोच्या खाली एक रेष, गुरोरच्या खाली एक रेष, विस्मयाच्या खाली एक रेष, पदम शब्दाची खोड करा. मम त्वेतान, मम त्वेतान तावर जो अनुस्वार आहे उच्चार न करायचा आहे. मम त्वेतां वाणीम गुण कथन, गुणच्या खाली एक रेष, कथनाच्या खाली एक रेष, पुण्येनच्या खाली एक रेष. भवतः पुनामी, पुनामीच्या खाली एक रेष, त्यर्थे रचा रफार आधी त्य, त्य आधी तला य, अर्ध त त्याला य, पुनामी त्यर्थे मध्ये अवग्रह आहे, त्यर्थे स्मिन, स्मिन पुढे स्मिन शब्द आहे ना, हलंत आहे. पुन्हा मिथ्यर्थे स्मिन पुरमथन बुद्धिर्व्यवसिता मम त्वेतां वाणीं गुणकथन पुण्येन भवतः पुन्हा मिथ्यर्थेस्मिन् पुरमथन बुद्धिर्व्यवसिता. पुढे तवे, तवै वला दोन मात्रा, तवैश्वर्यम यवर जो अनुस्वार आहे त्याचा उच्चार म, तवैश्वर्यम. यत्तत् तला त, यत्तत् जगदु दय, जगदूच्या खाली एक रेष, दयाच्या खाली एक रेष, रक्षाच्या खाली एक रेष, प्रलय कृत. तवेश्वर्यम यत्तत् जगदुदय रक्षा प्रलयकृत. पुढे त्रयी वस्तू व्यस्तम, व्यस्त म्हणतो की नाही आपण, आपण व्यस्त येतात, व्यस्तम तवर अनुस्वार म उच्चार, व्यस्तम ती स्त्रुषु, ती स्त्रुषु, स्त्रला उकार, स्त्रुषु, शला उकार, गुण भिन्नासु, गुणाच्या खाली एक रेष, भिन्नासूच्या खाली एक रेष, नला ना, भिन्नासु तणुषु, तणुषु. त्रयी वस्तु व्यस्तं तिसृषु गुणभिन्नासु तणुषु. अभव्यानामस्मिन्, अभव्याना सलग घ्यायचे, मस्मिन शब्दाची खोड करा. अभव्यानामस्मिन् वरद रमणीयाम रमणीम, नीच्यावर अनुस्वार म उच्चार, रमणी याम रमणीम. विहंतुम, तुवर अनुस्वार म उच्चार, विहंतुम. व्याक्रोशिम, व्या व्यास म्हणतो की नाही तसं, व्या वलया व्याक्रोशिम, शवर अनुस्वार शिवर अनुस्वार म उच्चार, विहंतुम व्याक्रोशिम. विदधत इहैके जडधिय, इ हैके, हवर दोन मात्रा, हैके जड धिय. पुढे किमिह, किमिह किंकाय सखलु किमुपाय त्रिभुवनम, किमिह किंकाय सखलु किमुपाय, किमुपाय सलग त्रिभुवनमच्या खाली एक रेष घ्या, नवर अनुस्वार म उच्चार, किमुपाय त्रिभुवनम. किमाधारो धाता सृजति किमुपादान इति च. अतर्के, अतर्रचा रफार आधी अतर्के, यवर दोन मात्रा कै, अतर्के, अतर्के. श्वर्ये, श्व रचा रफार आधी ये, अतर्के श्वर्ये. त्वयन्नवसर, त्वयन त्वय नवसर, त्वयन नवसर, त्वयन वसर किंवा त्वय यला य तला व त्वय त्वय नवसर दुस्थो हतधिय दुस्थला थो दुस्तो हतधिय अतर्केश्वर्ये त्वयन्नवसर दुस्थो हतधिय. पुढे कुतर्कोयं य मध्ये अवग्रह आहे. कुतर रचा फरादी कुतर्को यं यच्यावर अनुस्वार व उच्चार. कुतर्कोयं कांशित त हलंत कांशित कावर अनुस्वार शला च त्याला वेलांटी कांशित. कुतर्कोयं कांशित मुखरयति मोहाय जगतः. मुखच्या खाली एक रेष रयतेच्या खाली एक रेष मोहाय जगतः. अजन्मानो लोका नाही इथपर्यंतच झालेलं आहे. उद्या पुढच्या ओव्या घेऊन परत भेटू. तोपर्यंत हर हर mahadev.